कार्तिकी एकादशीला पंढरपूर येथे हिमायतनगर तालुक्यातील पोटा बु येथील वालेगावकर कुटुंबियांना शासकीय पूजेचा मान मिळाला होता. ते कुटुंबियासोबत आज आपण या ठिकाणी त्यांची भेट घेतलेली आहे. आणि सांगा काका, तुम्हाला हिमायतनगर तालुक्यातून प्रथम तुमचा यावर्षी पूजेचा मान मिळाला, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला त्याचा साहेब 20 वर्षापासून वारी करतो मी. 20 वर्ष करता करता आम्ही गेले पंढरपूरला, आंघोळी केल्या, खोली करून रूमावर आंघोळी करून गोपाळपूरला गेल्या, दर्शन घेतल्या आणि सतत बारीला लागल्या. पहिल्या शेलला बारीला लागल्या, 1 वाजता लागल्या. एकला बारी करत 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 मंदिरापासून गेल्या. मंदिरापासून 11ला मंदिरात गेल्या तर मोबाईल किंवा काही तपासणी करता साहेब, बिडी हो क्या काडी हो, चुमा हो, डब्बी हो, तपासल्यानंतर ते आमच्याजवळ तर काहीच गोसणार नाही, आम्ही असंच नाही कुठलं गोसणार. आमची माणसं म्हणाली कामून नेलं, कामून नेलं, चुन्या धरलं, काय धरलं असं म्हणू लागली. आमची बाई म्हणू लागली, पत्नी, आम्हाला सोडा साहेब, आम्हाला सोडा, का धरलंय? मधात चाललीत आमची माणसं बारीला आणि आम्हाला का धरलंय? तर त्याने आम्हाला म्हणले मग गळ्यातल्या माळी हात का म्हणले, माळी पाहिल्या. मला मला प्रथम मला मला धरला, आधी हाताला धरलं आणि गळ्यात माळी हात का म्हणले, हो माळी हात साहेब. बघल्या त्याने, बघल्यानंतर हे कोण? पत्नी. पत्नी यायला बी गळ्यात माळ बघली आणि मधात आम्हाला नेलं साहेबाने. नेल्याच्या नंतर म्हणले कुठले आहात तुम्ही, काय नाही, कुठून आले? मग आम्ही सांगितलं आमचा तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड, इथं हिमायतनगर तालुक्यात पोटा बुजुर्ग इथले आम्ही रहिवासी आहो. रामराव बसाजी वालेगावकर, सुशीलाबाई वालेगावकर यांची पत्नी, आमची पत्नी आहे असं सांगितलं साहेबाला. मग त्याने आम्हाला बसिलं, तुम्हाला काही नाही म्हणले, महापूजेचा अरे हे मिळालं म्हणले तुम्हाला मानधन मुख्यमंत्री साहेबासंग, एकनाथ साहेबासंग भेटलं म्हणले आणि तुम्हाला आता कुठे जायचं नाही, काही नाही म्हणले, तुमचे आधार द्या म्हणले. मग आधार आमचे नव्हते साहेब, आमचे माणसं 15 बाया होत्या आणि 5 गडी होते. आम्ही एक खोली केली होती आम्ही तनपुरिया महाराजाच्या मठाकडे. मग याईनं दर्शन केलं.
तुम्हाला उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांसोबत मान मिळाला, काय चर्चा झाली, काय बोलले का तुमच्यासोबत?
बोलले ना, कुठून आले, काय नाही, कुठले व्हा, काय नाही म्हणले. आम्ही मुख्यमंत्री साहेबाला म्हणलो आम्ही हिमायतनगर तालुक्या, जिल्हा नांदेड या हिमायतनगर तालुक्यातले पोटा बुजुर्ग रहिवासी हाव साहेब म्हणलो आम्ही.
यानंतर तुम्हाला महाराष्ट्रभर आता म्हणजे दौरा करण्यासाठी बसची पास फ्री मिळालेली आहे, माहिती मिळाली का?
मिळाली. साहेबांना आम्हाला म्हणले आता या वर्षी इतके दिवस एक वर्षाची होती म्हणजे पास, आता आता कायमस्वरूपी देण्यात येतील म्हणले, असं सांगले साहेब आम्हाला. मग <clears throat> आम्ही आम्हाला आधार मागले. मागल्याच्या नंतर आम्ही म्हणले साहेब खोलीवर राहा, खोलीवर असल्यामुळे मग आणायला जातो म्हणलो. नाही म्हणजे तुम्हाला जाऊ देत नाही म्हणजे आम्ही आणि आम्ही.
काकू, आपण काय सांगाल, वारीमध्ये आपला शासकीय पूजेचा मान मिळाला, तुम्ही काय
हो, मी म्हणलो कुठं न्यायला म्हणलो आम्हाला, तुम्हाला मध्ये न्यायला म्हणले, तुम्हाला मुख्यमंत्रीचं मान मिळाला म्हणले. पहिल्यांदा मी घाबरू लागलो, पुन्हा घाबरलो नाही सांगल्यावर. मग म्हणले इटवाला काय मागितलं म्हणले तुम्ही? मी म्हणलो काय मागितलं नाही म्हणलो, सुख समाधी मागली म्हणलो आणि काहीतरी पुण्य आहे म्हणलो, लेकी बाळीची मायबापाची कोणाची तरी पुण्य आहे म्हणलो, इटवाला आम्हाला जवळ धरलं म्हणलो, अशी म्हणलो.
ते हिमायतनगर तालुक्यातील पोटा येथील शेतकरी कुटुंबियांना शासकीय पूजेचा मान मिळाला होता आणि त्यांच्यासोबत आम्ही चर्चा केलेली आहे. धन्यवाद. या का.